15 ग्रॅम वजनाचे 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे मिनी गंठण मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी हिसकावून धूम ठोकल्याचा प्रकार येवला रोडवर हॉटेल शीतल समोर गुरुवारी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी घडला आहे. याबाबत अंकिता किरण सांगळे, वय वर्ष 29, व्यवसाय घरकाम, राहणार श्रीराम पार्क, येवला रोड, कोपरगाव यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी धूम ठोकणाऱ्या दोन अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. अंकिता सांगळे व मैत्रीण दुर्गा गावारे या आपल्या मुलांना शारदा इंग्लिश स्कूल येथून घेऊन येत असताना हॉटेल शीतल समोर रस्ता ओलांडताना पाठीमागून एका काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवरून 25 ते 30 वयाचे दोन अनोळखी इसम, त्यापैकी पाठीमागे बसलेल्या इसमाने डोक्यात लाल टोपी व काळा शर्ट घातलेला व पुढे बसलेला इसमाने फिकट गुलाबी रंगाचा टी शर्ट घातलेला व दोन्ही इसमांनी तोंडाला मास्क लावलेले होते. त्यांनी अंकिता सांगळे यांच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे मिनी गंठण जबरदस्तीने हिसकावून घेऊन साईबाबा कॉर्नरच्या दिशेने मोटरसायकलवरून धूम ठोकून पळून गेले. या महिलांनी आरडाओरडा करण्याचा व पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी जोराची धूम ठोकली. या झालेल्या प्रकारामुळे शहरात पुन्हा परिसरात चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत असून महिलांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे.